नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. शुभ पवित्र श्रावण महिना प्रारंभ निमित्त भव्य भंडारा महाप्रसादाचे आयोजन. श्रावण महिना प्रारंभ निमित्त पैलवान ग्रुपचे लाडके पैलवान, सक्रिय कार्यकर्ते श्री कुबेर फायनान्सचे संस्थापक अजय भाऊ पनाड यांच्या वतीने चैतन्यनगर शिवमंदिर नांदेड येथे भव्य भंडारा महाप्रसादाचे आयोजन दिनांक 27/7/2025 रोजी करण्यात आले. या प्रसंगी पैलवान ग्रुपचे अध्यक्ष, भावसार सेनेचे राज्य सचिव अभिषेक ताकझुरे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले, नवयुवकांनी एकत्रित येऊन समाजासाठी काम करणे हेच समाजाची शक्ती आहे, समाजाची प्रगती आहे.
अशा बऱ्याच ठिकाणी आपण
सौ सरोजा पनाड, सहशिक्षिका यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, नवयुवकांनी कठीण प्रसंगी ठामपणे उभे राहून संकटाला तोंड दिले पाहिजे, संकटाशी सामना केला पाहिजे. भंडारा महाप्रसाद या कार्यक्रमाचे गुणगौरव केले. भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामप्रसाद पेंटकर तानूरकर यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, माणसाने सोन्यासारखे नव्हे तर परिसासारखे असावे. ज्याप्रमाणे परीस हे लोखंडाचे सोने करते, त्याप्रमाणे माणसाने विचार चांगले असावे. विचारानेच विचाराला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात. चांगले विचार हेच लोखंडाचे सोने बनवते. नवयुवकांच्या कार्याचे महाप्रसाद भंडारा कार्यक्रम आयोजकांचे गुणगौरव केले. नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार श्री बालाजी पाटील कल्याणकर साहेब तसेच नांदेड शिक्षण
आमचे मार्गदर्शक
तसेच नांदेड दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब यांच्या हस्ते श्री महादेवाची आरती करण्यात आली. त्यांनी महाप्रसाद भंडारा कार्यक्रमाचे तसेच आयोजकांचे गुणगौरव केले. कर्तव्यदक्ष नगरसेवक श्री प्रशांत अण्णा तिडके, भावी नगरसेवक माणिकराव देशमुख इत्यादी अनेक मान्यवरांनी कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. समाजसेवक बाळाभाऊ पेट्टेवाड, संतोष भाऊ सगर, अक्षय भाऊ लासपटवार, अंकुश भाऊ इंगळे, बाबूभाई तिडके, भास्कर अण्णा गच्चे, अमोल पंडित तसेच समस्त पैलवान ग्रुप प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजयभाऊ पनाड यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.